नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मला मित्र घ्यायला आला आणि त्याच्या गाडीवरती बसून मी कॉलेजवरती आलो. मित्रांनो, कॉलेजमध्ये मित्रांनो सुंदर अशी झाडे होती आणि सुंदर त्यांना फुले आली ती. मित्रांनो, हे आमचं कॉलेज कसं आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इकडे हा माझा मित्र म्हणत होता, मला पण तुझ्या व्हिडिओमध्ये घे. मग त्याला पण माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं. मित्रांनो, आम्ही MA इकॉनॉमिक्सचे विद्यार्थी, त्यामुळे आम्हाला बँकेला व्हिजिट द्यायची होती. त्यामुळे आम्ही सर्व विद्यार्थी हे IDBI बँकेमध्ये गेलो. मित्रांनो, तेथे आम्हाला चांगल्या प्रकारे तेथील मॅनेजर सरांनी चांगल्या प्रकारे बँकेचा इतिहास आणि सर्व काही माहिती बँकेविषयी आम्हाला सांगितली. पाहू शकता मित्रांनो, येथे सर्व आमची पब्लिक. मग आम्हाला बँकेचा प्रोजेक्ट होता, त्यामुळे आम्ही महाराष्ट्र बँकेमध्ये गेलो तेथील चेक वगैरे घेण्यासाठी, पण तेथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही दुसऱ्या बँकेत जाण्याचा विचार केला. मग आम्ही सर्व आमची मित्रमंडळी आम्ही तिकडे निघालो. इकडे पाहू शकता मित्रांनो, बाजारामध्ये इकडे जात असताना आमच्या सर्व मित्रपरिवाराची नजर जय भवानी सेलवरती पडली. मग तेथे सर्व मित्रपरिवार शिरला. तेथे मित्रांनो शिरत असताना मस्त पांडुरंगाचे दर्शन झाले. मध्ये आलो तर मित्रांनो पाहू शकता कशा प्रकारे या 10 ते 70 रुपयामध्ये मिळणाऱ्या वस्तू होत्या. मग सर्वांनी टोपल्या वगैरे उचलल्या आणि वस्तू खरेदी करण्यासाठी निघाले. आधीच मित्रांनो या सेलमध्ये आलो असतो तर स्टँड घेण्यासाठी 10 रुपये अतिरिक्त द्यावे लागले, ते वाचले असते. मित्रांनो, येथे पाहू शकता ज्या पाहिजे त्या वस्तू येथे उपलब्ध आहे. मित्रांनो, हा एवढा मोठा पेन मी फार दिवसांनी बघितला आहे. लहानपणी असताना हा पेन बघितला आहे मित्रांनो. आणि इकडे पाहू शकता बुटाच्या आकाराचे शॉर्पनर येथे उपलब्ध होते. मित्रांनो, पाहू शकता, पहिल्यांदा बघितलंय. मित्रांनो, हे पाहू शकता कशा प्रकारे जय भवानी सेल आहे. आणि इकडे हे विविध प्रकारचे पेनचे कलेक्शन येथे उपलब्ध होते. तर तुम्हाला मित्रांनो जय भवानी सेलला यायचे असेल तर मित्रांनो ग्रामीण रुग्णालय पेठच्या अपोजिट साईडला हे जय भवानी सेल आहे. मग मित्रांनो आम्ही तेथून पंजाब नॅशनल बँक येथे मित्रांनो सर्व मित्रपरिवार पोहोचलो. तेथून मग आम्ही आम्हाला जी गोष्ट पाहिजेत होती ती गोष्ट घेतली. आणि मित्रांनो इकडे बाजारामध्ये गावठी दोड पाहायला मिळाले मित्रांनो. नंतर मग मी मित्रांनो हॉस्टेलच्या दिशेने येत असताना हॉस्टेलच्या जवळ मित्रांनो ट्रॅफिक जाम पाहिला.